ह्याची सुरुवात आज नाही झाली आहे. तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल की ह्या गँग मधल्याच एकाने शरद पवारांच्या घरी माणसं घुसवली होती. आठवतंय? आठवतंय का? एसटीचं आंदोलन चालू होतं आणि 100 दारुडे धावत धावत पवार साहेबांच्या घरात घुसण्याचा प्रयत्न झाला. शरद पवारांची नात जर गॅलरीत आली नसती आणि तिने जर खालनं धावत येणारी ती माणसं बघितली नसती तर प्रसंग काय ओढवला असता हे मी वेगळं सांगायला नको. ही महाराष्ट्राची संस्कृती आहे की एका 85 वर्षाच्या म्हाताऱ्याच्या घरात म्हातारा म्हातारी असताना त्यांना आवडणार नाही मी म्हातारा म्हातारी म्हटलेलं, पण ही आपली संस्कृती आहे. उद्या जर त्यांच्या जीवाला काही बरं वाईट झालं असतं, काही इजा झाली असती तर काय तोंड दाखवलं असतं आपण महाराष्ट्राला? वाटोळं करून टाकलंय महाराष्ट्राच्या संस्कृतीचं. कोणी उठतं, काहीही बोलतं, कोणालाही अरेतुरे करतं.